नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे ना मस्तपैकी आपण म्हणजे ही आपली दुसरी पोपटी असणार आहे आणि भन्नाट एकदम मजा येणार आहे आज. आणि आपल्यासोबत आहे बघा इकडं संकेत आहे, संकेत पडवल. तर ह्याचा पण चॅनल आहे मस्तपैकी.
आज राकेशसोबत आपण पोपटीचा आनंद घेणार आहोत, ते पण कॅम्पिंग वगैरे करून, म्हणजे जंगला ठिकाणी रात्री मज्जाच मज्जा.
हा, आणि आत्ता वाजलेत 8 वाजलेत आणि 8 वाजल्यापासून आहे ना उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग आहे, ही फुल नाईट कॅम्पिंग. तर मजा येणार आहे. आणि इकडे आविष्कार आपला नेहमी सोबत असतो आविष्कार.
आणि थंडी मजबूत आहे.
थंडी आहे ना, थंडी बापरे बेकार थंडी आहे एकदम. तर या थंडीमध्ये आहे ना मस्तपैकी आपण पोपटी लावणार आहोत.
थंडी इग्नोर करू पण ती होईत नाही. पण ठीक आहे, थंडीमध्ये आपल्याला पोपटी करायच्या बोलल्यावर मजा येईल, म्हणजे थंडीच्या टायमाला तर मजा येईल.
तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर पटकन आहे ना इकडे तयारीला लागूया. पहिला टेंट नाही लावायचं आपल्याला, टेंट आपण नंतर लावू, कारण का माहिती आहे आपल्याला इथे आग पेटवायची आहे मोठी. तर कसं माहिती आहे वाऱ्यामुळं वगैरे कसा उडू शकतो आपल्याला, इकडे तिकडे होऊ शकते, त्याच्यामुळे आपण टेंट नंतर लावू. तर पहिला आहे ना पोपटीची तयारी करत घेऊ पटापट. चला, म्हणजे वालाचे पण शेंगा आहेत आणि मटर आणले इकडे आणि आपण तिघा जणच आहो. आणि शेंगा बघा, बापरे मजा येणार आहे भरपूर. थोडा आपण आहे ना पाणी लावून घेऊ त्याला, कारण का मसाला वगैरे मस्तपैकी बसेल शेंगाला, परफेक्ट होईल एकदम काम. पहिला इकडे आहे ना मसाला टाकून घेऊ पटकन. आणि आपण आहे ना काहीतरी भांडा एक्स्ट्रा आणायला पाहिजे तो. मसाला भरपूर तिखट आहे त्याच्यामुळे आपण मसाला कमी टाकू. चालेल ना तिखट?
हो चालेल.
फायनली मित्रांनो आहे ना आपण इकडे बघा वालाच्या शेंगा आहेत ना, मसाला वगैरे लावून एकदम परफेक्ट झालात. आणि इकडे आहे चिकन, अर्धा किलो चिकन आहे आणि इकडे आहेत अंडी. पटकन आहे ना आपण मटक्यामध्ये आहे ना भांबरुडीचा पाला वगैरे आणि चिकन पटकन लावून घेऊया थर. आपल्याकडे पाला आणलाय तिकडे थोडा कमी आहे आणि आविष्कार आहे ना पाला आणायला गेलाय तिकडं, तर तोपर्यंत जेवढा बसेल ना तेवढा आपण बसवून घेऊ याच्यामध्ये. पाला आपल्याला लागेल अजून भरपूर त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. तर आविष्कार गेला आणायला, शेंगा वगैरे टाकून घेऊ. केळीचा पान पाहिजे होता ना एक पद्धतशीर.
हा केळीचं पण
राहू दे आता, पण इकडं पातळ पातळ लावून नाही जमणार.
ओके, त्याच्यानंतर आपण टाकू हे चिकन.
आता काय टाकायचं?
चिकन मस्तपैकी आहे ना, इकडे चिकन टाकून घेऊ. तीन पीस टाकले तिकडे, तीन चार, आणि दोन अंडी टाकू. तीन अंडी टाकू मस्तपैकी खालच्या थराला. त्याच्यानंतर परत टाकू शेंगा. सगळं मिक्स करू मस्तपैकी. पटकन लावून घेऊया, कारण हा जो पाला आहे ना तो मेन पाला आहे बघा. हा मगाशी जो आतमध्ये आपण लावला ना तो जरा वेगळा पाला होता, भांबुडीचाच होता, पण त्याला फुलं वगैरे आलेली. त्याचा स्मेल आहे ना पूर्ण चिकनला वगैरे येतो, त्याच्यामुळे तो जास्त वापरायचा नाही. ओके, त्याच्यानंतर आहे तिकडं आपल्याकडं अंडी मस्तपैकी. इकडे टाकू चिकन फायनली. त्याच्यानंतर टाकू आपण परत शेंगा आणि शेवटचा थर आहे. ओके, तर अशा पद्धतीने आहे ना मस्तपैकी तयार झालाय, मस्त बूच वगैरे लावलाय. तर चला पटकन आहे ना आग लावून घेऊया याच्यावरती. चला. पाहिजे ते काय दगड.
मित्रांनो, आता आहे ना आपण हा बघा पूर्णपणे मडका पॅक केला आहे आणि तो मडका आता उपरा करून घेत आहोत, अडकवून घेत आहोत आणि त्याला मस्तपैकी शिजवत आहोत. हे बघा.
बस. ओके. पोपटी. पोपटी पोपटी काय असेल ती पोपटी.
तर बऱ्याच टायमाने आहे ना आपण मस्त की इकडे पोपटी आहे ना मस्त दिसतो पेटले. तर अजून आपण आहे ना 15 ते 20 मिनटं थांबू, जशी आग भेटेल ना त्याच्यावरती आहे. तर बघूया कधी शिजते. 15 मिनटं ते 20 मिनटं जेमतेम लागतात. तर पटापट आहे ना आपल्याला आग पूर्ण पेटवायला लागेल, त्याच्यानंतर ती तयार होईल.
दगड टाकलेत ना खाली. हा मटका आपला रेडी झालाय पूर्ण, हा बघा. तर त्याला आहे ना आपण बाजूला काढून घेतो, आगीतून बाहेर काढतो. आणि वास बघा किती भारी सुटलाय.
गाडी गाडी चालू कर.
आहा,
मस्त आहे ना. इकडे आपण टेंट पण लावलाय आणि इकडे पोपटीची तयारी मस्त झाली आहे बघा. इकडे मस्त आहे ना पोपटी पण झाली एकदम ओके. तर पटकन आहे ना ओतून घेऊया इकडं. लावडी संकेत भाई खायला तर तयार, कारण भरपूर टाइम झाला.
ओके, घेऊया घेऊया, रेडी.
वरून तो माणसं येते तिथे मग द्यायला लागेल.
हो, फुकट एक अंडा कमी व्हायचा. अय्या अय्या, रापचिक रापचिक रापचिक.
ते पकडलं आहे का? तसं धरायला भेटेल काय? हात भाजेल तुझा, हात भाजेल आहे. फायनली आहे ना मित्रांनो, इकडे बघा मस्तपैकी पोपटी आपली एकदम रेडी. चला पटकन खाऊन घेऊया पटापट, आणि भरपूरच भूक लागले. नावडी चला मस्तपैकी आपली पोपटी तर एकदम ओके झाली बघा. या मित्रांनो आपली दुसरी पोपटी आहे. एकदा आपण जंगलामध्ये जाऊन मस्तपैकी कॅम्पिंग करून ती पोपटी बनवलेली आणि आता तर एकदम भन्नाट झाले, कारण आपण तिघे जण आहोत. तर पटकन खायला बसूया. 10:30 वाजले पूर्ण पोपटी होईपर्यंत आणि एवढी भूक लागली ना, भरपूर भूक लागले. तर या मस्तपैकी खायला पोपटी. ओके, आणि शेंगा पण आहेत ना एकदम पद्धतशीर झालेत, परफेक्ट.
एकदम परफेक्ट शिजलाय. मीठ मसाला आहे ना एकदम पद्धतशीर लागलाय.
मज्जा वाटते खायला ना, एकदम बाहेर झालाय ना, एक नंबर.
हा.
या पटापट खाऊन घेऊ. मस्त आले बघा पोपटी आपली.